महसूल विभागांतर्गत राज्यातील सर्वसामान्य जनता, शेतकर, विद्यार्थी व महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नांचे निराकरण करणे व जनतेच्या तक्रारी निकालात काढणे तसेच महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे वतीने महसूल सप्ताहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत समाधान शिबिराचे आयोजन कारंजा मंडळाचे वतीने दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समितीचे हॉलमध्ये करण्यात आले होते. सदर कार्यक्रमामध्ये ग्राम महसूल अधिकारी यांचे मार्फत दोनशे सत्याऐंशी उत्पन्नाच्या दाखल्याचे वाटप, सेतू मार्फत उत्पन्नाचे दाखले, संजय गांधी वृद्धपकाळ योजनेच्या फाईल, श्रावण बाळ वृद्ध काळ योजनेच्या फाईल्स, रेशन कार्ड वाटप, ई कार्ड वाटप, सातबारा वाटप, वारस नोंद, विशेष अर्थसहाय्य योजनेतील सत्यापन ॲपमधून अठ्ठावीस जणांची डीबीटी करण्यात आली. आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत एकूण चौतीस जणांच्या विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमाला महेश धानोरकर, मंडळ अधिकारी कारंजा, राहुल वरघट, ग्राम महसूल अधिकारी अर्चना चिकटे, सुधीर धानोरकर, सुशील जंजाळ, सुषमा डांगे, आरोग्य विभागातर्फे नितीन पवार, योगेश चौधरी, स्वाती अंभोरे, कल्पना हिरे, शुभांगी खरे, प्रतीक जाधव, सचिन मुंडे, पुरवठा विभागातर्फे गजानन वानखडे व देवराव कोकरे, महसूल सेवक कृष्णा इंगळे व संतोष वायले हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता सर्वांचे सहकार्य लाभले. Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.